एका माणसाने दोन माणसांचं पोट भरेल इतका मोठा हा वडापाव आहे. असेच या दुकानाला 60 वर्षांना झाल्यात. मी तुम्हाला आहे ना की हायली रिकमेंड करेन, ही डिश नक्की ट्राय करा. तुम्ही आता विचार करत असाल की हा ट्रेनमधून चाललाय कुठे, तर आपण चालला आज मुलुंडची खाऊ गल्ली शूट करायला. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Karan Patil, vlog by Karan YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आले मुलुंडला. मुलुंडची खाऊ गल्ली आपण ट्राय करणार आहे. बघूया इथे कोणत्या प्रकारचे आपले डिश खायला मिळतात, वेगवेगळ्या डिशेस इथे आपण ट्राय करणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मॅम एक वडापाव. आता आपण भाऊ वडापाव मधून वडापाव घेतलाय. तुम्ही पावाची साईज बघू शकता, खूप मोठे. मे बी मी बोलू शकतो की दोन पावांची एवढी साईज एकाची पावाची साईज आहे. आणि त्याच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता वडा आहे, कांदा आहे आणि कांदा पण खूप जास्त टाकलाय. असं पण काय कंजूसी नाही केले की कांद्यामध्ये कमी केलेत. आणि त्याच्याबरोबर हे शेंगदाण्याची चटणी टाकले. आता आपण हा वडापाव ट्राय करूयात खाऊन कसा लागतोय. चांगला तर आहेच. त्याच्यामध्ये ना कोथिंबीर वगैरे टाकले ना ती येते, टेस्ट येते त्याच्यामध्ये. अजून येतो थोडासा, अजून एक चावा मारून बघूयात कसं वाटतंय. खूप गरम आहे. हा वरती डावला चटका बसला इतकं गरम आहे वडापाव. मी सांगू शकतो की ना खूप खूप छान पण नाहीये, ठीक आहे, ॲव्हरेज आहे. बट 25 रुपयानुसार ज्याची जी साईज आहे ना, वडापावची किंमत 25 रुपये, त्याची साईज खूप मोठी साईज आहे. एका माणसाने दोन माणसांचं पोट भरेल इतका मोठा हा वडापाव आहे. तर तुम्ही इकडे आले ना जेव्हा मुलुंडला, हा वडापाव नक्की ट्राय करा. आता आपण हा वडापाव तर खातोयच आहे. याच्यानंतर आपण काय करूयात, अजून एक दोन ठिकाणी इकडे बघूयात कुठे काय चांगलं खायला मिळतंय. माझ्या मते या साईडला जाऊया आपण, बघूया काय चांगलं खायला मिळतंय. तोपर्यंत हा वडापाव आपण फिनिश करूयात. आता आपण आले जय जुलेलाल स्नॅक्सच्या इथे. इथे आपण आता पाणीपुरी ट्राय करूयात. त्याच्या पहिले मी त्यांना थोडंसं त्यांच्याशी बोलणं झालं. या दुकानाचे 60 वर्ष झालेत. आपण बिलीव्ह तरी करू शकतो का 60 वर्ष?
तुम्ही बघू शकता यांची पॅकिंग पार्सलची. हा तिखट पाणी आहे, हा गोड पाणी आहे. मी तरी माझ्या लाईफमध्ये आतापर्यंत अशी पॅकिंग तर कुठे पाहिली नाहीये. पाणीपुरीचं पाणी थंड आहे आणि चांगलं वाटतंय. बघूया आता खाऊन टेस्ट कशी लागते. एक मीडियम करा, ही मीडियम वाली खाऊन बघूयात. आणि थोडीशी तिखट. पुरीची क्वालिटी आहे ना फार छान आहे. पुरीची क्वालिटी पण छान आहे आणि पाणी आहे ना पूर्ण भरून आहे. हे बघ, कुठे लीक पण नाही होते, नाही तर पाणी आहे ना याच्यातून खाली टप टप पडत असतो. खूप छान आहे. असेच या दुकानाला 60 वर्षांना झाल्यात. क्वालिटी आहे ना पुरीची, पाण्याची इतकी मेंटेन ठेवली आहे त्यांनी. फार छान आहे, फार छान. सही आहे. दो पाणीपुरी तर खाणार आहे खालीच आपण. इथं शेवपुरी शेवटची जी सुकापुरी आहे इथे मॅन्डेटरीच आहे. मी आता इथे मुलुंड स्ट्रीटवरती फिरतोय तर मला खूप साऱ्या ठिकाणी फक्त शेवपुरी, पाणीपुरी आणि दाबेली वगैरे मोस्ट ऑफ हेच फक्त दिसले मला. तर रस्त्यावरती जाता आता मला ना एक युनिक डिश दिसली. हे आहे प्रोटीन सलाड. याच्यामध्ये आहे ना त्यांनी खूप काय काय म्हणजे ना स्वीट कॉर्न टाकलायत, चणे टाकलेत, मोरिंगाचा ज्यूस टाकलाय वरतून त्याच्यावरती आणि स्प्राउट्स टाकलायत. तर हे खूप हेल्दी डिश आहे. आपण खाऊन बघूयात कशी लागते.
अशी टँगी फ्लेवर लागते, पण सिरियसली ना छान आहे. आणि याच्यामध्ये सॉरी अजून एक आहे ना कॅबेज पण टाकलाय. आणि त्याच्यानंतर वरती हे थोडंसं एक चकली आपण बोलतो ना, शेजवान चकली, थोडी टेस्ट साठी त्यांनी टाकली आहे. पण याचं ना सिरियसली खूप छान टेस्ट आहे, खूप छान. आणि हेल्थ वाईज ते एवढं टेस्टी आहे ना, आणि हे हेल्थ वाईज तर खूप चांगलं आहे, टेस्टी पण आहे. कधी कधी अशा डिश आपल्याला टेस्ट लागत नाही, याच्यामध्ये टेस्ट खूप छान छान आहे. या मुलुंड स्ट्रीटवरती आहे ना ही सगळ्यात युनिक डिश पाहायला मिळाली आपल्याला, म्हणून विचार केला थोडं ट्राय करून तर बघूयात आपण. तुम्ही पण कधी आले ना मुलुंड स्ट्रीटवरती, त्यांचं टायमिंग आहे ना संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 12:30 वाजेपर्यंत असतात. तुमच्यापैकी कोणी मुलुंड स्ट्रीटवरती फिरत असाल ना तर ही डिश नक्की ट्राय करा. खूप छान डिश आहे, टेस्ट वाईज पण खूप छान आहे आणि हेल्थ वाईज पण, जे पण हेल्थ कॉन्शियस आहेत ना त्यांनी ही डिश नक्की ट्राय करायला पाहिजे. आणि थोडंसं ना मॉर्निंगचा ज्यूस मी सूप आहे ना थोडंसं पितो. एक नंबर सही. हा हा हा, पिल्यावरती मजा आली. खूप छान आहे, खूप छान. मी तुम्हाला आहे ना की हायली रिकमेंड करेन की ही डिश नक्की ट्राय करा आणि हेल्थ कॉन्शियस लोकांनी तर नक्की ट्राय केलीच पाहिजे. चालू कर. जूस के अंदर क्या क्या डाला इसमें?
कैरेट, बीट, अनार, पेरू, आंवला का जूस है, इसमें शक्कर नहीं आती।
शक्कर नहीं आती.
नहीं.
हे ज्यांनी आता म्हणलेलं खूप काय काय टाकलंय, हे आपण ट्राय करूया. ज्यूस कसं वाटतंय, खरंच छान आहे, सिरियसली छान आहे. अनार आलं माझ्या याच्यामध्ये आता, डाळिंब येतोय, नक्की चांगलं आहे. आणि अजून एक त्यांना ज्यूस सांगितलं आपण, कोणतं येतं ज्यूस?
कोरियाली केसर.
कोणतं आहे?
कोरियाली केसर.
ओरियाली केसर. आपण इसमें याच्यात थोडीशी साखर आहे का?
उसमें थोड़ी शक्कर आती है सर. थोड़ी शक्कर आती है.
आहे. आतमध्ये जेव्हा पितो ना तेव्हा समजून नाही येत. आतमध्ये जेव्हा इथपर्यंत जाईल ना तेव्हा टेस्ट त्याची समजून येते. मस्त थंडगार वाटतंय. मी दुसरं सोडा वगैरे ट्राय करणार होतो, त्यांचं थोडं मेन्यू चेक केलं, त्याच्यामध्ये हे सगळे ज्युसेस आहेत. बरं आता हेच ट्राय करून बघूयात. जेव्हा हा ज्यूस मी आता पिल्यानंतर पूर्ण आतमध्ये गेल्यानंतर ना इतकं छान वाटतं ना, थंडगार वाटतं. बट ना मी तुम्हाला खरं सांगेन, याच्यापेक्षा आहे ना मला हा वाला मिक्स फ्रूटचा जो ज्यूस आहे खूप टेस्टी आहे, खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. हा थिकनेस पण आहे, ते थोडंसं लिक्विड, जास्त लिक्विड फॉर्ममध्ये, आणि हे थोडं थिक आहे ज्यूस, पण खूप छान आहे. हे बघा आई बाकीचे सही, खरंच सही आहे. तुम्ही ट्राय करा नक्की, आवर्जून मी सांगेन. हे दोन्ही इकडे जेवढं पण खाल्लं ना आपण, मगाशी प्रोटीन सॅलड खाल्लं तेही छान होतं, आणि हे दोन ज्यूस ट्राय केले, दोन्ही छान आहेत. जे हेल्थ कॉन्शियस आहेत ना त्यांच्यासाठी सर्वात उत्तम पर्याय इकडे आहे की फूड आपला कंप्लीट करण्यासाठी. आज आपण मुलुंडमध्ये आलेलो फूड गली Khau galli एक्सप्लोर करण्यासाठी. इथे आपण मोजून 3 ते 4 गोष्टी खाल्ल्या, जे पण खाल्ले इतके छान खाल्लेले आहेत ना. आणि आपण काय करूयात माहिती आहे का, आता हा व्लॉग इथे एंड करूयात. तुम्ही काय करा, व्लॉग बाय करण युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका, जेणेकरून या व्हिडिओज ना खूप लोकांपर्यंत पोहोचतील आणि तुम्ही पण अपडेटेड राहाल.